हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तरी हाय माझ्या काकांची मुलगी, तिच्या लग्नाचा कार्यक्रम म्हणजे पहिला कार्यक्रम मेहंदीचा, तर त्याची लगबग चाललेली होती. खूप सुंदर अशी Mehendi काढली होती बघा, खूप मस्त, इतकी सुंदर डिझाईन ना म्हणजे होता. तर ह्या आहेत तिच्या बहिणी कविता आणि अंकिता. तर तिचं नाव आहे निकिता. अशा ह्या तिघी बहिणी. तर म्हणजे Mehendi आधीच काढलेली होती, आम्हाला फक्त ऍक्शन करायची होती ऍक्च्युली शूटसाठी. तर हे चाललेलं होतं. मग याच्यानंतर माझा नंबर, मग मी आणि तिची ती दुसरी बहीण, आम्ही हे फक्त ऍक्शन करत होतो, Mehendi काढलेलीच होती. तर असा आम्ही शूट करून घेतला. खूपच मस्त वाटत होतं, एकदम छान असं. आणि Mehendi तर खरंच सुंदरच होती आणि वातावरणही प्रसन्न होतं असं. त्याच्यानंतर एक एक जणांनी येऊन असं आम्ही शूट करून घेतलं मग. आणि ह्या माझ्या दोघं वहिनी, तर ह्या सगळ्या मिळून म्हणजे सगळ्या जावा जावा मिळून पण एक फोटो काढत होते आणि एक व्हिडिओ शूट करत होते. तर वातावरण बघा किती प्रसन्न वाटतंय, अगदी सुंदर. आणि ते गंगाळमध्ये फुलं आणि दिवे लावले ना, खूप सुंदर वाटतं. तर चाललेलं होतं, फोटोग्राफर सांगेल तसं, सजेस्ट करेल तसे त्या ऍक्शन करत होत्या. तर ही इकडे आहे ना, ही माझी लहान वहिनी आहे मंगल हिचं नाव, आणि ही आहे मोठी वहिनी वैशू, म्हणजे वैशाली नाव आहे तिचं. त्याच्यानंतर तिचा म्हणजे काकांची मुलगी आणि हा तिचा सख्खा भाऊ, मोठा भाऊ अल्पेश आणि त्याची बायको नम्रता आणि त्यांचा मुलगा चैतन्य. मग यांचाही छान शूट करून घेतला. ते जसं फोटोग्राफर सांगत होते ना, आणि चैतन्य इतका व्यवस्थित आहे ना, ऐकतो व्यवस्थित. जसं फोटोग्राफरने ऍक्शन सांगितली ना तशी तो करत होता. खूप हुशार आहे तो मुलगा पण. मस्त वाटत होतं. सगळ्यांनी सगळ्यांनी शूट करून घेतले असे. आणि ह्या आठवणी असतात ना, छान वाटतं. आणि अतिशय लाडकी बहीण आहे ही त्याची. त्याच्यानंतर हे तिच्या बहिणीचे मुलं, म्हणजे सगळेच बच्चे कंपनी आली मग त्याच्यानंतर. आणि हे बहिणीचे आहेत ना, म्हणजे काकांची मुलगी निकिता, तिला आम्ही चिऊ म्हणतो. आणि हे तिचे मामा मामी, त्यांनीही नंतर शूट करून घेतलं. सगळेजण एक एक येऊन आम्ही शूट करत होतो. आणि मग राहिले महत्वाची मंडळी, ती म्हणजे बच्चे कंपनी. हे नसतील तर मग कसं होईल? तर हे सगळे आले बघा. तर सगळ्यांना खूप खूप हौस, जसं म्हणजे एवढे ऍक्शन करण्यात एक्सपर्ट होते हे मुलं, मस्त करत होते सगळे, काही सांगायला लागत नाही आता. मुलं मुलं खूपच हुशार आहेत हल्ली. तर सगळ्यांनी असं छान शूट केलं, फोटोसाठी व्यवस्थित उभे राहिले. बघा त्यांची ऍक्शन, अगदी सांगायलाच लागत नाही मुलांना आता. आत्ताची मुलं खरंच खूप हुशार आहेत.
हे बघा, छान चाललेलं आहे त्यांचं, मस्तच. आणि मग त्याच्यानंतर हा त्या माझ्या दुसऱ्या हिच्या बहिणीचा मुलगा आणि ही तिची मावशी. ही आहे मावशीची मुलगी आणि एक आहे बहिणीची मुलगी. त्याच्यानंतर हे दोघा भाऊ बहिणींचा फोटोशूट चाललेला होता. खूप हसायला येत होतं त्यांना. फोटोग्राफर ऍक्शन सांगत होते. हे दोघं ट्विन्स आहेत, सोना आणि मोना. नंतर ही लहान आहे चिऊ नवरी आणि भाऊ आहे मोठा त्यांचा. त्याच्यानंतर मावशीचं लग्न आणि नवरीने खूप छान dance केला. तर मी तो आता तुमच्यासोबत शेअर करते. तर चला तर मग बघू.
गुजरात रे Mehendi रंग लाग्या.